नमस्कार. शहादा सारंगखेडा रस्त्यावर रिक्षा पलटी, चालक व एक महिला प्रवासी जखमी. शहादा सारंगखेडा रस्त्यावर असलेल्या अनरद गावाजवळ एक प्रवासी वाहतूक करणारी रिक्षा पलटी झाल्याची घटना घडली आहे. चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने रिक्षा रस्त्याच्या कडेला जाऊन उलटली. महिला व चालक गंभीर जखमी. शहादा तालुक्यातील अनरद गावाजवळ आज संध्याकाळी चार वाजच्या सुमारास सारंगखेड्याकडून शहाद्याच्या दिशेने जाणारी रिक्षा क्रमांक एम एच एकोणचाळीस डी आठशे नव्वदवरील चालकाचे भरधाव वेगाने जाणाऱ्या वाहनावरील नियंत्रण सुटल्याने एक प्रवासी रिक्षा पलटी झाल्याने चालक व एक महिला असे दोन्ही गंभीर जखमी झाल्याची घटना समोर आली आहे. अपघात होताच रिक्षाखाली दबलेल्या महिला व चालकाला रस्त्याने ये जा करणारे वाहनधारकांनी त्यांना बाहेर काढले व ॲम्ब्युलन्स रुग्णवाहिकेला नागरिकांच्या वतीने बोलवण्यात आले. या अपघातात चालकाला गंभीर दुखापत झाली असून संबंधित महिलेला सुद्धा जबर मार लागला आहे. या ठिकाणी वाहनावरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने अपघात झाल्याचे दिसून येत आहे. कोणत्याही वाहनाला न धडकता सरळ रस्त्याच्या कडेला जाऊन उलटी उलटली. मात्र यात रस्त्याच्या कडेला उलटल्यानंतर देखील यात कोणतीही जीवितहानी झाली नाही.